जय ज्योती, जय सावित्री. सावित्री शक्तिपीठ, पुणे, महाराष्ट्र. मी विद्या सोनुले. आज गोकुळाष्टमी निमित्त एक छोटीशी गवळण सादर करण्याचा मी प्रयत्न करीत आहे. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. माट दुधाचा डोईवरी, पदर उडतो वाऱ्यावरी. माट दुधाचा डोईवरी, पदर उडतो वाऱ्यावरी. पायी पायी जण वाजती ऋणझुण, पायी पायी जण वाजती ऋणझुण. कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. नंदाचा ग तो श्रीहरी, नको दुरावा ये जवळी. नंदाचा ग तो श्रीहरी, नको दुरावा ये जवळी. पायी पायी जण वाजती ऋणझुण, पायी पायी जण वाजती ऋणझुण. कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. एका जनार्दनी भेटीसाठी धावत आली यमुने काठी. एका जनार्दनी भेटीसाठी धावत आली यमुने काठी. पायी पायी जण वाजती ऋणझुण, पायी पायी जण वाजती ऋणझुण. कशी ठुमकत चालली, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तालान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तालान, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. नमस्कार.